चेअरमन, तुमचं नाव सांगा.
माझं नाव देवानंद गुलाबराव निकम, मुक्काम पोस्ट चिंचोशी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
चेअरमन, तुम्ही किती वर्षापासून कांदे लावताय हो?
83 ते 84 सालापासून आतापर्यंत कांद्याची लागवड करतो.
बर, तुम्ही जे आतापर्यंत तणनाशक वापरीत होता गोल आणि टारगा, बरोबर, कांद्यासाठी, त्याच्यामध्ये झिंक वापरायचं, त्या झिंकनी काय व्हायचं हो नेमकी?
त्यावेळेला प्रमाण जरी औषधाचं दुकानदारांनी सांगितल्याप्रमाणे जरी आपण वापरलं तरी झिंक औषधाने कांद्याला जरा थोडा आसाडा बसाय, एवढा असं मनासारखं काय कांदे आतापर्यंत आले नाही.
हा. आणि गवत कसं काय कमी जळायचं जास्त?
आणि गवत काय किती 50% सुद्धा त्याच्यात गवळ कमी होत नसेल, 30% फक्त, म्हणजे 70% पुन्हा आहे ते गवळ तसंच राहायचं वावर.
बरोबर. तर आता आपली जी भेट झाली, तुमच्या पाहुण्याने जो माझा नंबर दिला तुम्हाला, मी गोल टारगाचं जे दीडपट प्रमाण करायला सांगितलं, 16 लिटरच्या पंपाला गोल सांगितलं होतं 22 मिली आणि टारगा सांगितलं होता 30 मिली, बरोबर?
बरोबर.
तर त्याच्यामध्ये अमिनोसील 8 30 मिलीनं 30 ग्रॅमने वापरायला सांगितलं होतं. तर तुम्हाला याचे रिझल्ट काय वाटले हो?
तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे 22 ml गोल औषध वापरलं, 30 ml टारगा वापरला आणि 30 ग्रॅम अमिनोसिल ही पावडरचं प्रमाण त्याच्यामध्ये 16 लिटरच्या पंपाला टाकलं, तर जवळजवळ 90% गवत यात राहिलं नाही. आणि एवढं जास्त प्रमाण औषध म्हणजे टारगा आणि गोल वापरलं तरी कांद्यावर कुठला त्याचा परिणाम झाला नाही, कारण अमिनोसिल पावडर तुम्ही सांगितल्यामुळं कांद्याचा हिरवेपणा, त्याचं मूळ किंवा त्याचं तेज हे तसून तसं टिकून राहिलं. दुसरी गोष्ट म्हणजे की 70 ते 80% गबाळ कांद्यातलं मरल्यामुळं अगदी कमी वेळामध्ये कमी मजुरीमध्ये खुरपणी कांद्याची 1.5 एकराची एक 9-10 माणसात एका दिवसात झाली.
आधी किती माणसं लागायची याला?
अजून याच्या पाठीमागं ज्यावेळेस आपली भेट नव्हती झाली, इतर लोक मार्गदर्शन करायची, त्यावेळेला 9 ते 10 माणसं 3 ते 4 दिवस खुरपायला लागायची 1.5 एकरामध्ये.
1.5 एकराला 9 ते 10 माणसं 3-4 दिवस, आणि ते एका दिवसात तेवढ्या माणसाने एका दिवसात खुरापले, त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण समाधानी आहात.
हो, एका दिवसात खुरपून झालं ह्या वेळेला. हा म्हणजे एक औषधाचा परिणाम चांगला वाटला, माल चांगला, कांदे चांगले आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासारख्याचं मार्गदर्शन महत्त्वाचं ठरलं, त्याच्यामुळे एक मनापासून समाधान वाटलं.
बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल या अमिनोसिल विषयी?
यात 100% सांगणार की ज्या ज्या वेळेला शेतकरी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये येतील, तसं मी इथून पाठीमागं गावात रोज हॉटेलमध्ये आम्ही गप्पा मारी जर बसलो तर गावातले लोक बरीच विचारतात, बा तुमचे कांदे हिरवेगार आहेत, काय भानगड आहे? तर मी म्हणलं मला जे शिरोळे साहेबांनी जे मार्गदर्शन सांगितलं, फवारणीची औषधं कुठून आणायची, कांद्यावर तणनाशक प्रमाण कसं धरायचं, त्याच्यामध्ये कांद्यावर इफेक्ट होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये काय मिक्स करायचं, हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आतापर्यंत लागवड केल्यापासून ते औषध वापरली आणि त्याच्यामुळे कांद्याचं पीक आतापर्यंत चांगला, 100% समाधानी आहे.
तुम्ही पूर्ण समाधानी आहात,
शेतकऱ्यांना हेच सांगणार मी की तुम्ही त्या शिरोळे साहेबांचं ऐका आणि शेतकऱ्यांच्यासाठी जर हिताचं ते जर सांगत असतील तर काही हरकत नाही. अशी माणसं जर आपल्याला असतील तर आपले 4 रुपये वाचतील, कांद्याचं पीक चांगलं येईल आणि खरेपणा त्यांच्याकडे स्वतः फोर व्हीलर घेऊन आपला प्लॉट पाहून आपलं मार्गदर्शन करतात, अशी थोडी माणसं आहेत. म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जे सांगितले याच्यात आपण पूर्णपणे समाधानी आहोत.
बरोबर.